हा आहे तुम्हाला आवडेल आणि तुम्हाला परवडेल असा वांगणीमधला चाळींचा प्रोजेक्ट, तेही फक्त सात लाखांपासून. यामध्ये तुम्हाला मिळणार आहे संपूर्ण चाळींना बाहेरून फुल टाईल्स. तुम्हाला मिळणार आहे हॉल आणि बेडरूममध्ये हाफ टाईल्स. सोबतच हॉल आणि बेडरूममध्ये मिळणार आहे आकर्षक पीओपी, रोप लाईट्स आणि एलईडी लाईट्स. आणि हो, सात लाखांमध्ये आपण देत आहोत किचनमध्ये फुल टाईल्स. किचनमध्ये आपण देत आहोत आपला किचन प्लॅटफॉर्म एल शेपमध्ये विथ किचन ट्रॉली. आपल्या प्रत्येक रूममध्ये डब्ल्यू सी आणि वॉशरूम सेपरेट आहे. इंटरनल ॲम्युनिटीजमध्ये आपण पिण्याच्या पाण्याकरिता ॲक्वागार्ड दिलेला आहे उत्तम दर्जाचा. त्यानंतर लाईट बॅकअपसाठी इन्व्हर्टरसुद्धा दिलेला आहे. पाणी स्टोरेज करण्याकरता वॉटर स्टोरेज टँकसुद्धा दिलेला आहे. त्यासोबतच आपण क्लोथ हँगरसुद्धा उत्तम दर्जाचे दिलेले आहेत. आपण प्रत्येक चाळीच्या बांधकामासाठी लाल विटांचा वापर करतो. आपला श्री संकुल हा प्रोजेक्ट पाचशे घरांचा असून त्यामध्ये आपण शॉप सुद्धा देत आहोत. आपला हा श्री बिल्डर्सचा श्री संकुल प्रोजेक्ट तुम्हाला कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ह्यानंतर आपण आपले डॉक्युमेंटेशनचा व्हिडिओ सुद्धा लवकरच अपलोड करणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे तुम्हाला आपले पुढे येणारे व्हिडिओज नक्की बघता येतील. आणि ज्यांना कमी बजेटमध्ये घराची आवश्यकता आहे त्यांना नक्की सजेस्ट करा, जेणेकरून त्यांना एक आपलं स्वतःचं सुंदर असं हक्काचं घर मिळेल.